SANGLI लोकसभेतील सोसाव्या लागलेल्या त्रासाचं उत्तर लवकरच जाहीर सभेतून देणार विश्वजित कदम. SANGLI लोकसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारल्यापासून विजय मिळेपर्यंत मला आणि विशाल पाटलांना जो त्रास सोसावा लागला तो आम्हालाच माहिती, पण त्यावर चोख उत्तर लवकरच SANGLIत होणाऱ्या राज्यव्यापी सत्कार मेळाव्यातून देण्यात येईल, असा गर्भित इशारा काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी दिला आहे. तसेच ज्यांनी SANGLI लोकसभा निवडणुकीत खडे टाकण्याचे काम केलं त्यांना लोकांनी खड्यासारखं बाजूला केलं असंही कदम यांनी स्पष्ट केलं. ते SANGLIमध्ये मदन भाऊ पाटील युवा मंचच्या वतीनं आयोजित नूतन खासदार विशाल पाटील यांच्या सत्कार समारंभातून बोलत होते. आपला रोख नेमका कोणावर आहे हे जरी कदम यांनी स्पष्ट केलं नसलं तरी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर हा रोख असल्याची चर्चा आता जिल्ह्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत SANGLI जिल्ह्यातील 5 जागांवर काँग्रेस निवडणूक लढवेल असं देखील विश्वजित कदम यांनी यावेळी जाहीर केलं. जयंत पाटलांनी 2 दिवसांपूर्वी जिल्ह्यात विद्यमान 3 जागांसह आणखी एक जागा राष्ट्रवादी लढवेल असा संकेत दिलेला असताना विश्वजित कदमांच्या 5 जागा लढवण्याच्या घोषणेमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी असा संघर्ष जिल्ह्यात निर्माण होण्याची शक्यता आता व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्रातून अपक्ष म्हणून निवडून आलेल्या विशाल पाटलांचा SANGLIमध्ये लवकरच महाराष्ट्र पाहिल असा राज्यव्यापी सत्कार आयोजित करण्यात येईल आणि त्यावेळी ज्यांनी ज्यांनी भाषणे केली, वक्तव्य केली त्या सगळ्यांनी त्या मेळाव्यातून उत्तर देणार असल्याचं आमदार विश्वजित कदम यांनी यावेळी स्पष्ट केलं.
उद्या बाजूला ठेवायला तयार असेल तर तुम्ही सगळ्यांनी सुद्धा ते पाऊल पुढे टाकलं पाहिजे आणि जुना इतिहास, जुना कटुपणा हा बाजूला ठेवून या जिल्ह्याचा आता लोकांसाठी, कार्यकर्त्यांसाठी सकारात्मक राजकारण करायला पाहिजे. ही मूठ आम्ही बांधली, ही मूठ बांधलेलीच कुणाला काही बघवत नाही. आणि म्हणून मला सांगायचं की मी विशालराव म्हणलं कालच की विशालराव, आता आपल्याला म्हणजे तुम्ही खासदार झालेला आहात, लोकांनी भरभरून प्रेम दिलं, प्रत्येकाने इथं काम केलं. सुरेश बापू आहेत, त्यांनी तर वेगळं धाडस केलं. खरं तर आदरणीय विलासराव जगताप साहेब असतील, आदरणीय अजितराव घोरपडे साहेब असतील, यांचाही आवर्जून उल्लेख करायला पाहिजे. अशा अनेक लोकांनी बाहेर पडून धाडस केलं, कशाची पर्वा केली नाही, पण सगळ्यांनी एक जिद्द बांधलेली होती की ह्या वेळेस ज्यांनी या जिल्ह्यामध्ये लोकांची काही कामं केली नाही, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये नुसतं या ठिकाणी ज्या पक्षाने, ज्या पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जिल्ह्यातल्या लोकांची विकासाच्या नावाने फसवणूक केली, आज असल्या लोकांना धडा शिकून आपल्याला चांगल्या विचाराचा एक तरुण कार्यकर्त्याला खासदार केलं पाहिजे, त्या विचाराला साथ दिली पाहिजे. हे सगळं होत असताना अनेक गोष्टी होत होत्या.
मी म्हणून सांगू इच्छितो की मला बरंच बोलायचं. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी काय काय भाषणं केली, ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केली, काल परवाची सुद्धा या सगळ्यांना मला चोख उत्तर द्यायचं. आणि म्हणून या ठिकाणी मला एक असं साधा सुद्धा नाही, आज जेवणाचा कार्यक्रम वहिनींनी, मदन बाबू युवा मंचाच्या कार्यकर्त्यांनी एक काहीतरी आभाळाच्या पद्धतीने एक मोठ्या प्रमाणात तिथे ठेवलेला आहे. पण एक सत्काराचा कार्यक्रम जो SANGLIच्या जनतेच्या वतीने, SANGLIच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, SANGLIच्या आणि महाराष्ट्राच्या साक्षीने या ठिकाणी जो केला जाईल, त्या माध्यमातून निश्चितपणे अनेक गोष्टींना इथे या ठिकाणी मला उत्तर द्यायचं. म्हणून मी इथं सांगू इच्छितो, आज तुम्ही सगळ्यांनी माझा विश्वास टाकला. एक जिल्ह्यातला आमदार म्हणून महाराष्ट्रात मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने काम करतोय. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी राहुलजींच्या आशीर्वादाने, सहकार्याने आता महाराष्ट्राच्या राज्यात काम करण्याची मला एक संधी मिळालेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, कुणी काही बोलो, या जिल्ह्यामध्ये 4 किंवा 5 जागांवर काँग्रेस पक्ष 100% लढणार आणि या ठिकाणी लढल्यानंतर या जागा या ठिकाणी काँग्रेस पक्ष निवडून आणणार. हा आमचा निश्चय, ही आमची तयारी आहे आणि आमची जिद्द आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.